राम राम मंडळी, तर नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपले जवळजवळ सोयाबीनला वीस बावीस दिवस होऊन गेले मित्रांनो. आज आपल्या सोयाबीनला फवारणी करून घ्यायची आहे. आपली सोळा जूनची पेरणी आहे. जवळजवळ आज बावीस तेवीस चोवीस दिवस जवळजवळ झालं मित्रांनो. आमच्याकडे भरपूर पाऊस होता, त्यामुळे दोन तीन रोज लांबलं तर पण असू द्या, काय टेन्शन नाही. आपले चोवीस पंचवीस दिवस फवारला आपल्या मुख्य राहते. तर आज आपल्या सोयाबीनला फवारून घ्यायचं आहे. तर तुम्हाला पाठीमागल्या कॅमेराने दाखवतो सोयाबीन कसं आहे. तर तुमच्याकडे बी पाऊस कसा आहे काय सांगा. आमच्याकडे भरपूर मित्रांनो बऱ्यापैकी पाऊस आहे, कारण पिकाला ही ती पूरक एकदम वातावरण मस्त आहे. तर चला तुम्हाला आपल्या फवारणीमध्ये आपण औषधं काय काय वापरते काय नाही तुम्हाला बी दाखवतो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. आणि सोयाबीन आपलं कसं आहे ते बी तुम्हाला दाखवतो. तर कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला फवारणी ही ते करताना व्हिडिओ हीच सगळं तुम्हाला औषधाचं प्रमाण ही ते सगळं सांगेन. तर कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला पाठीमागच्या कॅमेरानं बघा, तुम्हाला दाखवतो. तर इकडं आपली सोयाबीन आली आहे, भरपूर रानवली आहे ते आमच्याकडे जवळजवळ भरपूर बऱ्यापैकी पिकापुरता आहे ती पाऊस आहे. तर सोयाबीन अशी आली आहे, तुम्हाला दाखवतो. आपला हे दोन एकरचा प्लॉट आहे आणि तिकडं आपण बॅरेल ही ती भरून ठेवले. तर थोड्या वेळानं फवारला चालू करू, तुम्हाला बी दाखवतो कसं आहे काय. तर तुम्हाला मी जवळून दाखवतो जाऊन. तर बघा सोयाबीन आपलं कसं आहे. तर मस्त आले यंदा, कारण भरपूर जेमतेम पाऊस बी आहे, पिकापुरता आहे ते. तर अशा पद्धतीने सोयाबीन आले. इकडं आपण बॅरल भरले, तुम्हाला दाखवतो, खाली जाऊन जवळून दाखवतो मग तुम्हाला दिसेल. तर इकडल्या साईडला आपण बॅरल भरून ठेवले, दोनशे लिटरचं पाणी आहे. पण तुम्हाला आहे का इकडे बॅरल भरले आणि अशा पद्धतीने सोयाबीन आले. कस काय दिसाले, मस्त आले एकदम सोयाबीन. फुटवा बी भरपूर झाला, आज जवळजवळ बावीस चोवीस दिवस झालं. तर अशा पद्धतीने फुटवा आला आहे. तर आपण चालू करू आता फवारणीला. तर तुम्हाला काय काय औषध वापरते ते बी दाखवेन. तर अशा पद्धतीने हिरवंगार रान झाले आहे का, कसं काय आले. तर चला फवारणी सुरू करू. तर इकडे फवारला चालू केले आपण, आहे का दिसाले का. मस्तपैकी आज वातावरण बी एकदम फ्रेश आहे. म्हणलं आज फवारून घ्या, भरपूर मागं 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 पडाल तर. तेव्हा इकडं फवारणी चालू आहे, तुम्हाला दिसत असेल. तिकडं आपण औषध केले, तुम्हाला मी औषध दाखवतो. ते दोनशे लिटरच्या बॅरला आपण भरपूर वेळ झालं फवारतोय. तर इकडं तुम्हाला औषध बी काय काय वापरले काय नाही दाखवतो. तर मित्रांनो तिकडं फवारला चालू झाले आणि तुम्हाला आता प्रमाण कसं वापरलं सांगतो. तर हे दोनशे लिटरचं बॅरल आहे, पुणे हे बॅरलात क्लोरो घेतलं आहे. बघा इकडं आपण एकोणीस एकोणीसचा पुडा घेतला आहे, एक किलोचा दोनशे लिटरला. आणि आपलं दोन बॅरलचं आहे. आणि ही क्लोरोची पाचशे एम एलची बाटली आहे. एका दोनशे लिटरच्या दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण अडीचशे एम एल ह्याला वापरायचा आहे. तर इकडं आपण प्रमाणे सगळं टाकले. तर अशी बाटली पाचशे एम एलची बाटली आहे, हे अडीचशे एम एल आणि ही एक.
तर बघा, अशा पद्धतीने आपण घेतले. तर बघा, इकडं आपण अनेक बॅरचं शिल्लक आहे, तर इकडं आपण केले. तर चालू इकडं फवारणी. तर इकडं असं औषध केले आपण बॅरेलनं थोडं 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 घागरीनं आपण म्हणून देतोय. म्हणलं तुम्हाला बी दाखवा. तर असू द्या, म्हणलं सहज व्हिडिओ काढून टाका. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा, असेच गावकडचे नवीन नवीन व्हिडिओ काही शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तुमच्या इकडे बी पेरण्या ही झालत्या का नाही, काय काय का आपण शेतीतली कामे आहे ते तर कमेंट करून सांगा. तर ओके, असू द्या, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. उद्या भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना धन्यवाद.